कर सुरू ठीक है एक तो अपने सर्वान महतीच है कि परवा जे का ही जनता अदालत आम घी होती खोके सरकार है ज्यादा क्रूरपने वगैरह है जे बदल्याची भावना त्यांच्या मनात आहे ती लोकांमध्ये दिसायला लागलेली आहे बरोबर आदल्या दिवशी जनता झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला आठवत असेल सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई झाली ईडीने कारवाई केली बरं जे त्या कंपनीचे मालक आहेत ते शिंदे गटात आहेत मेंदी गटात आहेत त्यांचे नेते आहेत हे सगळं ठीक आहे हे आहेच तसंच आमचे राजन साळवी जी आहेत त्यांच्यावर देखील धाड पाडली गेली आणि तेव्हा देखील त्यांनी चांगली भूमिका घेतलेली आहे की आम्ही कुठेही जाणार नाही आम्ही उद्धव साहेबांसोबत राहणार आमच्या वायकरजींवर पण असाच दबाव आहे दबाव तंत्र वापरलं जात आहे आणि सगळेच निरतपणे पण एकदम लढत आहेत आणि हीच भूमिका घेतलेली आहे की आम्ही काही चुकीचं केलं नाही जर आमच्यात काही लपवण्यासारखं असतं आम्ही काही चुकीचं केलं असतं तर आम्ही शरण आलो असतो जसे बाकी वॉशिंग मशीन मध्ये आलेले आहेत व बाकीचे जे वॉशिंग मशीनमध्ये गे गेलेत कोण घटनाबाहे मुख्यमंत्री झाले कोण उपमुख्यमंत्री झाले कोण काही मंत्री झाले पण वायकरजी असतील राजन साळवेजी असतील सुरज चव्हाण असतील हे सगळेच लढतात आणि सांगतात की आम्ही काही चूक केली नाही चूक केली असती तर तुमच्यात आलो असतो चूक केली नाही म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आहोत असो हे सगळं वातावरण आपण एका बाजूला बघत आहोत दुसऱ्या बाजूला दोन महत्वाचे विषय हे आपल्या समोर मी मध्यंतरी आणले होते त्याच्यावर पुन्हा एकदा आपलं लक्ष आकर्षित करू पहिला विषय मी थोडा धावता घेतो कारण तो मुंबईसाठी महत्वाचा आहेच पण दुसरा विषय देखील तेवढाच महाराष्ट्रासाठी महत्वाचा आहे पहिला विषय आहे महालक्ष्मी इथे असलेल्या रेस कोर्स बद्दल आपल्याला माहिती आहे काल जे म्युन्सिपल कमिशनर आहेत जे प्रशासक आहेत मुंबई महानगरपालिकेचे त्यांनी तिथे एक ओपन हाऊस घेतलं ओपन हाऊस खरं ओपन असायला पाहिजे होतं त्याच्यात अठराशे मेंबर्सच घेतले होते आर डब्ल्यू आय टी सीचे आणि त्यांनी देखील जे प्रश्न विचारले त्यांना उत्तर काही फारशी मिळालेली नाहीये त्यांनी जी प्रेसनोट काढली नंतर एमसीनी मी पाहिली एकदम मस्त एकदम तीन गुड गोडगोड बोला असं होतं पण खऱ्या अर्थाने तशी प्रेस कॉन्फरन्स सारखं त्यांचं जे काही ओपन हाऊस होतं तेवढी स्मूथ झाली का आपण जर तिकडचे व्हिडिओ पाहाल तर आपल्याला देखील लक्षात येईल की जे मेंबर्सनी महत्वाचे विषय घेतले होते त्याला उत्तर मिळाले नाही मी परत एकदा आपल्याला सांगतो की जर आर डब्ल्यू आय टी सी ह्या कमिटीने जर पुन्हा एकदा ह्या रेसकोर्सच्या जागेसाठी विभागणी आहे ती मान्य केली तर आम्ही आर डब्ल्यू आय टी सीच्या देखील ऍक्टिव्हिटी तिथे होऊ देणार नाही त्याला आम्ही डिस्रब करू तिथे आम्ही गोंधळ घालू पण मुख्य गोष्ट हीच आहे माझ्या मागण्या ह्या स्पष्ट आहेत थीम पार्क आम्ही पण सांगितलं होतं आमचं सा थीम पार्क म्हणजे एक सुद्धा कन्स्ट्रक्शन न करता अंडरग्राऊंड किंवा ओव्हरग्राऊंड आम्ही तिथे लँडस्केपिंग मोकळी मैदान करणार होतो आणि ज्या ऍक्टिव्हिटीज आता मग कोर्सचे असतील एआरसीच्या असतील त्या तशाच्या तशा चालू दिल्या असतात पण आता अजून स्पष्टीकरण जे आपल्याला म्युन्सिपल कमिशनर यांच्याकडून पाहिजे ते हे आहेत की मुंबईकरांचा तुम्ही शंभर कोटीचा पैसा कारण आमचे शंभर कोटी या मुंबईचे शंभर कोटी तमिळनाडू वापरण्यापेक्षा मुंबईच्या हितासाठी वापरा ते तबले आहेत आर डब्ल्यू आयडीसीचे ते शंभर काय हजार कोटी देखील खर्च करू शकतात अशी त्यांची तिथे तयारी आहे दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे जे काही थोडे इलिगल स्लम्स किंवा हटमेंट्स असतील त्यांनी सांगितले की आम्ही ऍडिशनल एफ एस आय हा बाजूच्या एका एसआरआ ला देऊ म्हणजे परत बो मुंबई मुंबईकरांना कशाला आपल्या पैशातून त्यांना ऍडिशनल एफ एस आय आहे तुम्हाला ए तिथे का करायची आहे तिसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता अंडरग्राऊंड पार्किंग करू म्हणजे वरती त्यांनी थोडं एक चांगली गोष्ट आहे की मुंबईकरांनी दबाव टाकल्यानंतर मी जेव्हा हा विषय पहिला मुंबईसमोर आणल्यानंतर सगळे जे ग्रुप्स बनलेत व्हॉट्सअप ग्रुप असेल पेटिशन झाले आपण देखील मीडियाच्या माध्यमातून जेव्हा एक दबाव तंत्र वापरलं त्यानंतर एन ने थोडं आता दोन पावलं मागे घेतली काल मी ऐकलं की जे पन्नास मेंबरशिप्स वगैरे घेणार होते ते घेणार नाहीत ओव्हरग्राऊंड कन्स्ट्रक्शन करणार नाही ही आमची मागणी मान्य झाली तरी देखील अंडरग्राऊंड देखील आम्ही एक सुद्धा बीट रचू देणार नाही अंडरग्राऊंड तिथे कार पार्क ची गरज नाही आजूबाजूला कोणी रहिवासी नाही आहेत ना कमर्शियल बिल्डिंग आहेत आणि मुख्य गोष्ट म्हणजे रस्ता जर क्रॉस केलं ओलांडला तर क्वेश्चन रोडवरच दोन हजार गाड्यांचे अंडरग्राऊंड पार्क बनतच आहे मग नक्की कुठच्या कॉन्ट्रॅक्टरचे तुम्ही एवढे हितासाठी काम करत आहात की ओव्हरग्राऊंड नाही तर अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड नाही तर सहा फूट खाली सहा फूट खाली नाही तर इकडे तिकडे कशासाठी हे चाललंय माझी मागणी स्पष्ट आहे एक तर आरडब्ल्यूटीसी ला मुदत द्या की अमुक अमुक वेळेत तुम्ही तुमच्या सगळ्या पेनल्टी सगळे हो जे काही ड्यूज आहेत ते भरा आणि जागेच लीज पुन्हा एकदा घ्या पण लीज घेत असताना प्रत्येक मुंबईकर प्रत्येक नागरिकाला तिथे येण्या जाण्याची सोय मोफत झाली पाहिजे जसं आत्ता ऐकून मिळतात तसंच्या तसं राहिलं पाहिजे एक सुद्धा कन्स्ट्रक्शनचं तिथे काम झालं नाही पाहिजे दुसरी गोष्ट किंवा दुसरा विषय जो आता मला आपल्या समोर आणायचा आहे तो मला वाटतं आपल्या सर्वांचा आवडीचा आणि आपल्यापेक्षा आवडीचा जास्ती जो आहे तो म्हणजे घटना बाहेर मुख्यमंत्र्यांचा परदेशी दौरे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की मागच्या वर्षी परदेशी दौऱ्यांवर खूप मोठा खर्च झालेला आहे गेले दोन वर्ष मुख्यमंत्री घराघरा परदेशी पण फिरत असतात आणि इथे पण फिरत असतात पण काम शून्य होतं कारण त्यांची कार्यक्षमताच नाही मुख्य गोष्ट अशी आहे गेल्या वर्षी आपल्याला आठवत असेल डॅवर्स दौऱ्यामध्ये साधारणपणे चाळीस खोक्यांचा खर्च झाला चाळीस कोटीचा खर्च झाला आणि त्यातून निष्पन्न शून्य आत्ता पण जी माझ्याकडे माहिती आहे त्याच्यातून जे काही मागच्या वेळी आपल्याला आठवत असतील जे करार झाले होते त्याच्यातून काही काही करार जे आहेत जसं चंद्रपूर इथे न्यू एरा क्लिनटेक वीस हजार कोटीचं येणार होतं पुढे काय झालं अजूनही माहित नाही वर्कशेअर हॅटवे अँड आयसीपी साधारणपणे बत्तीस हजार कोटीचं गुंतवणूक होती पुढे काय झालं अजूनही माहित नाही फॉरेन डेटा सेंटर कंपनी बारा हजार कोटीची गुंतवणूक होती पुढे काय झालं अजूनही माहित नाही हॅन्स इन्फ्रा चार हजार कोटी ग्रीनको एनर्जी बारा हजार कोटी ट्रायटॉन इव्ही रत्नागिरीत येणार होती आठशे कोटीची आणि बाब्यू नावाची कंपनी होती सोळाशे कोटीची त्याच्यात पुढे काही झालेलं नाही अशी माझी तरी माहिती आहे जर दुसरी काही माहिती असेल तर उद्योग मंत्र्यांनी समोर यावं आणि फोटोसहित हा व्हाईट पेपर दाखवणं ब्लॅक पेपर दाखवणं हे सगळे वेगळे वे रंगाचे पेपर नाही आता फोटो फोटोसहित काय पुढे कारवाई ह्याच्यावर झालेली आहे ते आम्हाला त्यांनी दाखवलं पाहिजे कुठे वीत रचलेली आहे कुठे काम सुरू झालेलं आहे तर एक वर्ष होऊन गेलं अठ्ठावीस तासात चाळीस कोटी खर्च झालेला आहे काम शून्य झालेलं आहे मागच्या वर्षी आणि तसंच ह्या वर्षी देखील जर आपण पाहिलं गेलं आपण दोन दिवस थांबलो होतो दौरा पूर्ण होण्यासाठी आता दौरा पूर्ण झालेला आहे दीड दिवसच म्हणजे जवळपास मागच्या वर्षी केवढे गेले के दीड दिवस अठ्ठे अठ्ठावीस तीस तास तेवढेच तास हे घटना मुख्य गोष्ट ही आहे की त्या दिवशी पण मी जाहीर केलं होतं की पन्नास लोकही सोबत जाणार आहेत हा बघा मुख्यमंत्र्यांच्या आयुष्यात पन्नास किंवा चाळीस हा आकडा खूप महत्वाचा आहे यावेळी खोके किती खर्च झाले ह्याचा अंदाज आपण लावू पण यावेळी जेव्हा पन्नास लोक मी बोललो सात आठ लोक कमी केले पण चाळीस लोकांची टोळी जसे गुवाहाटीला वगैरे नेली होती तशीच चाळीस लोकांची टोळी त्यांनी तिथे आता डायवॉसला नेली होती आता ह्याच्यात काही पत्रकार असतील ह्याच्यात काही दोन तीन दलाल होते वेगळे वेगळे ह्याच्यात अधिकारी होते आणि एमआयडीसीला असं खणखण सांगितलं होतं की वीस कोटीच्या वर खर्च दाखवायचा नाहीये हे ठरल्यानंतर एम आय डी सीनी वीस कोटीच्या खर्चाप्रमाणे जे काही लोक नव्हती नेले असतील पण ह्याच सोबत एम एम आर डी असेल महाप्रीत असेल अजून एक दोन संस्था आहेत ह्या संस्थांनी स्वतःचा खर्च आता दाखवायचा प्रावधान थोडं केलेलं आहे ते थोडं प्रयत्न करत आहेत पण मूळ प्रश्न हाच राहतो की हा खर्च नक्की कोणाचा आहे एम एमआरडीचे पैसे कोणाचे आहेत महाप्रीतचे पैसे कोणाचे आहेत ते स्वतःच्या खिशातून तर जात नाहीयेत स्वतःच्या पगारातून जात नाहीयेत हे पैसे महाराष्ट्राच्या तिजोरीतून जात आहेत म्हणजे तुमच्या आमच्या टॅक्स पेयर्सच्या खिशातून जातात हे सगळं केल्यानंतर एवढा सगळा खर्च चाळीस लोक ही पूर्ण फौज वाटा नेल्यानंतर केलं काय तिथे मुख्यमंत्र्यांनी मुख्य गोष्ट जर आपण पाहिली तर जे उद्योगपती त्यांना तर इथे भेटायला पाहिजे होते त्यांचीच भेट त्यांनी तिथे घेतलेली आहे जे सगळे साडेतीन लाख कोटी वगैरे करार आज मला वाटतं काही ठिकाणी फटाके फुटले कोणी स्वागत केलं हे सगळं दाखवायला लागतं त्यांना कारण मूळ गोष्ट अशी आहे की तिथे जाऊन काम हे शून्य झालेलं आहे डॅव्हॉर्सची संकल्पना जर तुम्हाला सांगायची झाली तर मध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं जे समिट असतं तिथे वेगळ्या वेगळ्या विषयांवर चर्चा होत असते राऊंड टेबल कॉन्फरन्सेस असतात भेटी गाठी होत असतात आता मुख्य गोष्ट म्हणजे हा काही आमचा मोठेपणा नाही पण महाविकास आघाडीचं सरकार असताना जेव्हा मी मंत्री म्हणून एक साधा मंत्री म्हणून तिथे गेलो होतो तेव्हा जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं काँग्रेस सेंटर म्हणतात त्याला सगळ्यात म्हणजे त्याला आपण जसं सगळ्यात महत्वाची जागा म्हणून वास्तू म्हणून ती जागा तिथे मला मंत्री म्हणून तीन ठिकाणी बोलायला संधी मिळाली होती आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत मला कळतं मी सगळे फोटोज वगैरे त्यांचे ऑनलाईन पाहि बघितले एक सुद्धा फोटो किंवा एक सुद्धा माहिती अशी नाही आहे की ह्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी त्या काँग्रेस सेंटरमध्ये जाऊन काही बोलून आले कदाचित त्यांना असं वाटलं असेल नाव काँग्रेस आहे तर भाजपाची परवानगी घ्यायला पाहिजे की काय असं वाटू शकतं त्यांना कारण काय ते तसा खूप विचार करत असतात वेगळा वेगळा पण मुख्य गोष्ट हीच आहे तुम्ही तिथे काँग्रेस सेंटरमध्ये जाऊन महाराष्ट्राची भूमिका काय ही सांगू शकला नाही तिथे वेगळ्या वेगळ्या प्लॅट इतर काही ग्रामविकास असेल ह्या क्षेत्रावर जाऊन चर्चा करू शकला नाही तिथे जाताना स्वतःची चाळीस लोकांची टोळी तुम्ही नेली पण ने मित्र पक्षांमधून जी महत्वाची खात्यांची मंत्री आहेत मग नगरविकास तर स्वतःकडे आहे पण ग्रामविकास असेल ऊर्जा असेल पाण्याचं काही असेल कृषीचं काही असेल कोणालाच तुम्ही नेऊ शकला मूळ गोष्ट हीच आहे की जे एमओयू तुम्हाला सही करायचे होते इतर स्पष्ट गोष्ट आणि सत्य गोष्ट ही आहे की जे एमओयू सही झालेले आहेत ज्याच्यावर सही केले आता काही काही एमओयूस आपण पाहिलं असेल जसं एक ह्युंडाई नावाची कंपनी किंवा एक ज्युलरीचं काहीतरी मोठं मोर्स येत आहे आमच्या वेळी देखील त्यांची चर्चा झाली होती मध्यंतरीच्या काळात उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत देखील चर्चा झाली पण सगळे एमओयू त्यांनी एक वर्षात खोळून पण ठेवले आणि तिथे जाऊन ते सही करून आले गंमत अशी आहे की मागच्या वर्षीचे जे कमिटमेंट्स होते म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे त्यांनी काही प्लॅटफॉर्म पार्टनरशिप केले होते प्लॅटफॉर्म पार्टनरशिप म्हणजे काय की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे जे एक्सपर्ट्स आहेत तज्ञ मंडळी त्यांच्यासोबत एक करार केला होता की कृषी क्षेत्र असेल एक दोन अजून वेगळ्या क्षेत्रांवर आम्ही सतत तुमच्याबरोबर एक भेटी गाठी करत राहू आणि महाराष्ट्रासाठी जे हिताच आहे ते करू पाच कोटीहून जास्ती त्याच्यावर खर्च झालाय पण ह्या गेल्या एका वर्षात पूर्ण एका वर्षात एक सुद्धा बैठक त्यांच्याबरोबर या मुख्यमंत्र्यांनी मागितलेली आहे ना आता डॅवर्स न जाऊन पण त्यांनी काही तिथे बेटी गाठी याच्यावर केलेल्या म्हणजेच बरपास जाऊन खेळायचं होतं बाहेरचे राज्य बाहेरचे डोंगर झाडी पाहिजे होते आणि सुट्टी घ्यायची होती कारण एवढा जो खर्च त्यांनी केला आहे तेवढाच जो खर्च त्यांनी आपल्या महाराष्ट्रात केला असतं तर डॅवॉर्स पेक्षा जे अनेक पटीने मोठं त्यांचं स्वतःच आता विकत घेतलेलं जे गाव आहे जिथे दोन हेलिपॅड आहेत तिथे या सगळ्या मंडळीला आणलं असतं तर महाराष्ट्राचा काहीतरी फायदा तरी झाला असता पण आज आपण पाहतोय एक दुर्दैवी गोष्ट अशी झालेली आहे की एका बाजूला व्हायब्रिंट गुजरात नावाचं आत्ता समिट होऊन गेलं किती कमावलं गुजरातने त्याच्यात किती एमओयू झाले त्याच्यात सव्वीस लाख कोटी एवढे एमओयू तिथे झालेले आहेत चौवीस लाख कोटी एवढ्या पूर्ण रकमेचे एमओयू झालेले आहेत तसंच आपण पाहायला गेलं त्याच वेळेला हिंमत करून तामिळनाडू ह्या राज्याने देखील स्वतःच एक समिट घेतलं होतं साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक ते त्यांच्या राज्यात आणू शकते पण आज आपण पाहतोय की महाराष्ट्र मॅग्नेटिक महाराष्ट्र ना मागच्या वर्षी झालेलं आहे ना ह्या वर्षी झालेलं आहे आमच्या वेळी कोविडच्या काळात देखील दोन हजार वीस मध्ये जूनच्या दोन हजार वीस मध्ये आपण पाहिलं असेल ह्याच हॉलमधून साहेबांनी ऑनलाईन बैठक घेतली होती पण आपल्या राज्यात गेल्या दोन्ही वर्षात आमच्या महाविकास आघाडीच्या दोन्ही वर्षात अनेकदा मॅग्नेटिक महाराष्ट्राचे कार्यक्रम झाले गुंतवणूक का आपण आणू शकतो पण वेदांता पेक्षा मोठा प्रोजेक्ट आलेला नाहीये साडेतीन लाख कोटीची गुंतवणूक आहे ते सगळे एमओएस खळंबून तिथे एका ठिकाणी डावासला दाखल होते तर इथे पी साईन करू शकत होते आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी आहे की जेव्हा आम्ही विचारलं ह्या पन्नास लोकांना एमईए चा क्लिअरन्स आहे का तर आपण पाहिलं असेल म्हणता आपल्यातूनच कोणीतरी तिथे दिल्लीमध्ये विचारलं होतं की क्लिअरन्स आहे का एमई ने पूर्ण काही उत्तर दिलेलं नाही पण जे उद्योग मंत्री महोदय त्यांनी सांगितलं काही काही लोक स्व येतात प्रायव्हेट व्हिजिटवर येतात आणि त्यांची नावं आम्ही नंतर जाहीर करू त्या दिवशी देखील चॅलेंज दिलं मी आज पण त्यांना चॅलेंज होतोय स्वखर्चाने येणारे महाशय कोण कौन कोण आहेत त्यांनी एमईचा क्लिअरन्स घेतला होता का त्यांचं मध्ये पद आणि जबाबदारी काय होती ही आपण आम्हाला सांगा आणि हेच जर पुरेसं नसेल या सगळ्या दौऱ्यांचं तर आत्ता अजून एक दौऱ्याबद्दल तिथे येत असताना म्हणजे आपल्या समोर येत असताना मला माहिती मिळालेली मला जर तुम्ही सांगा एवढे वर्ष आपण रिपोर्टिंग करतोय कधी आपण एखाद्या खासदाराला डेलिगेशन धीड करताना बघितलंय का जे मंत्री महोदयांनी खरं करायला पाहिजे नगरविकास मंत्र्यांचं काम आहे ते खासदार करत आहेत हे फोटोज आहेत हे नेदरलँडला आता गेलेली सगळी ही टीम आहे आता यांनी जॅकेट कुठचं घातलंय कुठच्या कंपनीचं घातलंय त्याच्यात जाऊ देत्या खर्चात जात नाही पण महत्वाची गोष्ट म्हणजे ऑफिशियल्स फ्रॉम बिहार मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशन ठाणे म्युन्सिपल कॉर्पोरेशन कल्याण डोंबिवली म्युन्सिपल कॉर्पोरेशन अँड डी एमआरडी लेड बाय अमुक अमुक एम पी आता ते एमपी कोण आहेत मुख्यमंत्र्यांची नातेवाईक म्हणजे मला तुम्ही सांगा नातेवाईक आहेत हा वंशवाद आहे की ह्याच्यात काही वाद आहे हे पहिले आपण स्पष्ट करावं कारण वंशवादावर यांचा खूप प्रॉब्लेम आहे भाजपाचं दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळे म्युन्सिपल कमिशनर्स जे तिथे गेलेले आहेत नेदरलँडच्या दौऱ्यावर हे सगळं जे पोस्टिंग झालेलं आहे महायुडी नावाचं नगरविकास खात्याचं इंस्टाग्राम पेज आहे ज्यावेळी मी हे पाहिलं तेव्हा पाच लाईक होते त्याला पाच मधून एक लाईक महायुडी स्वतःच होती आणि गंमत म्हणजे आज प्रधानमंत्री मोदी आपल्या देशाचे आपले राज्यात आले त्यांच्यावर एक पोस्ट आहे छोटीशी पोस्ट आहे पण त्याच बाजूला ह्या डेलिगेशनची चांगली मोठी पोस्ट आहे म्हणजे नक्की महत्व कोणाला देतात आणि मुद्दा हाच राहतो की एमईएनी पुन्हा एकदा मी विचार आणि आपल्या राज्य सरकारने असं काही नवीन प्रावधान काढलंय का नवीन काही घटनेत बदल केलाय का की एक खासदार असे जाऊ शकतात पाच किंवा सहा म्युन्सिपल कमिशनर्सनं घेऊन राज्याच्या वतीने आणि एका खात्याच्या वतीन असं जर असेल तर आम्ही पण सगळे मागणी करतो की आम्हाला पण अमुक अमुक सगळे तुम्ही अधिकारी द्या आमच्यासोबत आणि आम्ही तर घेऊन जातो ह्याच्यावर जर काही आपल्याला प्रश्न असतील तर माझ्यापेक्षा आपण सरकारला विचारलं पाहिजेच आपण सगळ्यांनी पण ह्याच्यावर काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो मला वाटतं आतापर्यंत जी आश्वासनं मिळालेली आहेत आपल्याला घटनाबाहे मुख्यमंत्र्यांकडून त्यांनी उठसूट सगळ्यांना आश्वासनं दिलेली आहेत आपण पाहिलं असेल शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं आपण पाहिलं असेल आमच्या इकडच्या दहीहंडीच्या मंडळानं आश्वासन दिलं होतं की तुम्हाला खेळाचा दर्जा देऊ इन्शुरन्स देऊ अमुक देऊ अमुक देऊ खूप आश्वासनं ह्या महाराष्ट्राला मिळालेली आहेत पण अजून एक सुद्धा काम झालं नाही मुख्य गोष्ट हीच आहे की वेदांत फॉक्सवॉर्न सारखा मोठा प्रकल्प जेव्हा गेला तेव्हा आपल्याला सांगितलं होतं की आता ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प येणार असं करू तसं करू काही झालेलं नाही आहे सत्तावीस लाख लोकांना नोकर नोकरी मिळेल असं सांगितलेलं आहे सहा साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक व्हायब्रंट गुजरात चालू असताना घेतलेली आहे जर व्हायब्रंट गुजरात होऊ शकतं जर तामिळनाडूचा होऊ शकतं तर त्याच काळात महाराष्ट्राचं होऊ नाही शकत माझी पक्की माहिती ही आहे की महाराष्ट्र देखील मॅग्नेटिक महाराष्ट्र आत्ता घेणार होतं पण गुजरातमध्ये होतं म्हणून यांना सांगितलं गेलं की तुम्ही घेऊ नका गंमत अशी आहे की महाराष्ट्राचं जे त्यांनी इकॉनॉमिक काउन्सिल बनवलं ना उद्योगपत्यांचं त्या इकॉनॉमिक काउन्सिलचे अध्यक्षच गुजरातमध्ये सत्तर हजार कोटीची गुंतवणूक करून येतात मग काय आहे तुमच्या हातात मी जसं सांगितलं ना आमच्याकडे आपण पहा वायकरजी उभे आहेत राजन साळवीजी उभे आहेत सुरज चव्हाणांवर कारवाई झालेली आहे जे कोणी लढत आहेत आणि ज्यांच्याकडे काही लपवण्यासारखं नाहीये जे सच्चे देशभक्त आहेत ते आमच्यासोबत उभे आहेत ज्यांच्याकडे काही लपवण्यासारखं असेल भाजपमध्ये किंवा शिंदे गटात त्यांच्यावर प्रेशर सगळ्यांवरच आहे हे आता आपण ह्याच्यातून काढा की मी हे पहिले पण बोललो की आता आपल्या देशात फॅसिझम हे सुरू झालेलं आहे तुम्ही सत्य बोला आणि तुम्हाला नोटीस येते मी त्याच्यावर विविध पत्रकार परिषद घेणार आहे कारण तो विषय देखील मीच फोडला होता बरोबर एक वर्षापूर्वी पण आज जसं मी सांगितलं की दोन महत्वाचे विषय एक तर रेस्कॉर्स आणि हा परदेशी दौरा आता ह्या परदेशी दौरा नक्की कोणी खर्च केला या नेदरलँडच्या ट्रिपवर किंवा हे स्व वाले पण कोण आहेत यांना पॉलिटिकल क्लिअरन्स आहे का नेदरलँड्सला देखील पॉलिटिकल क्लिअरन्स आहे का की एमपी बरोबर असा डायरेक्ट करार करतात की आता त्या त्या देशाने विचार करणं गरजेचं आहे या देखील आम्ही प्रश्न विचारणार <laughs> नक्कीच आता तेच मी सांगितलं की तर ह्या सगळ्या कंपन्या म्हणजे डॅवोस हा असा एक प्रकार आहे आम्ही पण तिथे गेलो होतो की नुसतं करार करण्यासाठी तिथे कोणी जात नाही अनेक वेगळ्या वेगळ्या देशांची गाठी होतात वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर चर्चा होते त्या चर्चेत तुम्ही सहभागी झालं पाहिजे जसं काँग्रेस सेंटर मी परत एकदा सांगतो काँग्रेस सेंटर हिंदूची मुख्य जागा आहे मुख्य वास्तू आहे त्याच्यात जाऊन जसं घटनाबाह्य मुख्यमंत्री बोललेच नसतील तर डॅवर्सने तरी काय अर्थ होतो तुम्ही गुवाहाटीत करू शकल असतात हे किंवा आमदार करू शकलं असतात तर अर्थ तुम्ही तिथे येऊन करू शकला असतात मला वाटतं त्यांनी निर्लज्जपणा थोडा बाजूला ठेवा आणि जे काही उत्तर त्यांनी महाराष्ट्राला देणं गरजेचं आहे ते द्यावीत कारण हा पैसा जनतेचा आहे पन्नास खोके त्यांनी ज्यांना दिलेले आहेत कदाचित त्यांनी फुटून काढले मला माहित नाही पण पुन्हा एकदा मी सांगतो हो। जसं आम्ही जनताची अदालत घेतली होती चला आज मी परत एकदा या घटना बाहेर मुख्यमंत्र्यांना जाणवण्यात उद्योग खात्यावर त्यांनी माझ्यासोबत एकटं बसावं किंवा कोणा खात्यासोबत बसावं मी एकटा बसील प्रेस समोर एकदा होऊन जाऊ दे okay, त्याच्यात वेदांता फॉप्सकॉन एअरबेस टाटा मेडिकल डिव्हाइस पार्क बल्ड्रक पार्क आ, ही वर्ल्ड कप फायनल जी केलेली आहे अजून काय काय फिल्म फेअर केलेला आहे आणि आता हे जे करार झाले चर्चा ना मागच्या वर्षीचे करार त्या वर्षी त्यांची जी गंमत दौरा होता आणि आत्ताच पण मी त्यांना चॅलेंज देतोय जर त्यांना एवढा वाटत असेल की आम्ही सत्तेच्या बाहेर तडफडत आहोत व आम्ही महाराष्ट्रासाठी तडफडत आहोत आणि जर त्यांना हिंमत असेल तर माझ्यासोबत त्यांनी एका मंचावर यावं आणि प्रेस समोर बसावं मुख्य गोष्ट हीच यांनी आपल्याला आता ही कंपन्यांचे नावं वाचून दाखवली त्यांचं पुढे काय झालं आणि परत मी एकदम विचारतो की भाजपाला हे सगळं कसं सांगते म्हणजे एका बाजूला भाजप दोन हजार चौदाला आम्ही सोबत जेव्हा होतो तेव्हा सांगत होतात की भ्रष्टाचाराच्या विरोधात आहोत परदेशी दौरे जे असे उत्सुक निघतात त्याच्या विरोधात आहोत आम्ही देशात दिन आणणार पण आज आपण पाहतोय की जे भाजप प्रणित खोके सरकार इथे पैशाची उधळपट्टी सुरू आहे रेस कोर्स सारखी जागा पूर्ण घशात टाकण्याचा प्रयत्न बिल्डरांच्या अंडरग्राऊंड कारपार्क हा हे एक, एक निमित्त आहे पण हे भाजपनं देखील पटताय का त्यांच्या इकडच्या स्थानिक आमदारांना पटताय का हा त्यांनी त्यांना करत आहे आपण पाहिलं असेल की सरकार पाडणं पन्नास कोके देऊन असेल किंवा जे काही उद्धव साहेबांच्या पाठीत जसं त्यांनी खंजीर खूप असलं आणि आता जे महाराष्ट्रात गोंधळाचं वातावरण निर्माण केलं दोन पक्ष फोडलेत एक परिवार फोडले काहींवर आरोप करून घेतले कोणाला मुख्यमंत्री बनवले कोणा मंत्री बनवले कोणा उपमुख्यमंत्री बनवले भाजपला ह्याच्यातून नक्की काय साध्य झालं आणि महाराष्ट्राला ह्याच्यातून काय मिळालं काय प्रश्न राहतोच कुठून नाही नाही आम्ही जेव्हा राजस्थानला जातो तेव्हा त्यांच्याशी भेट घेऊ वो नहीं थे। जी, भी जी। एक्टिव एक्टिव है बिल्कुल ईडी एक एनडीए का हिस्सा और जैसे हम पहले हुआ करते थे या पहले हुआ करता था या काफी सारे हम जो अन्य पार्टी थे वो एनडीए में थे वैसे अभी ईडी आई टी सीबीआई जिस वक्त पर हमने जनता की अदालत ली और जो स्पीकर है जो ट्राइब्यूनल करके उन्होंने जो जजमेंट दिया उनको पूरे के पूरे एक्सपोज कर दिए और बीजेपी की जो एक इसमें एक कंट्रोवर्सी थी या कंस्पिर थी वो एक्सपोज कर दी तो ये कार्रवाई शुरू हो गई अगर आपने देखा होगा तो को तो चौहान को उन्होंने अंदर ले लिया कोशोरी ताई हो राजन साधवी जी हो वाइकर जी हो इन पर दबाव काफी और ऑफर्स भी आपके भाजपा में आओ या मिंदीगढ़ में जाओ लेकिन ये निडर लोग हैं इनको कोई छुपाने की बात नहीं जो छुपा छुपाने की बात होती है वो वहां वॉशिंग मशीन में जाते हैं मैंने ये पहले भी कहा है पिछले साल भी हमने सवाल किया था मैग्नेटिक महाराष्ट्र अभी दो साल हुआ है इस खोके सरकार को तो लेकिन मैग्नेटिक महाराष्ट्र अपने राज्य में हुआ नहीं की बात यही है की वाइब्रेंट गुजरात अगर हो सकता है जहाँ छब्बीस लाख करोड़ के करार हो सकते हैं तमिलनाडु अपना एक खुद का एक समिट कर सकता है तो फिर मैग्नेटिक महाराष्ट्र क्यों नहीं मुझे यही संभावना लगती है कि कहीं ना कहीं इस सरकार पे दबाव था जो खोके सरकार है उस पर दबाव था कि जब तक गुजरात का समिट पूरा ना हो तब तक हमारा लट लिया जाए ये वन ऑन वन होते जा रहे हैं अभी नहीं नहीं मैं सब सवालों के जवाब देखो हाँ ध्यान मैंने जब ये विषय लोगों के सामने लाया दर्द यही बात का है दुर्भाग्यपूर्ण यही है कि मुंबई के सारे जो ओपन स्पेसेस हैं ये खोके सरकार खान में चाहती है इसी बात पे हमारा आक्षेप है इसी बात पे हमारा विरोध है कि जो ओपन स्पेसेस है वो ओपन स्पेसेस करके ही रहे अगर आप देखें तो अभी जो रेस कोर्स करके जो जगह है आ, वहां से रेसिंग नहीं तो आ, पोलो होता है एमिच राइडर्स होते हैं योगा होता है ब्लाइंड के जो पूरा ग्रुप है वो भी आते हैं लाफ्टर क्लब है, है लोग बच्चे भागने जाते हैं चलने जाते हैं दौड़ने जाते हैं सारी चीजें फ्री ऑफ कॉस्ट होती है अभी जो है जो आरडब्ल्यू आर टी के चार कमेटी मेंबर्स है वो एक बिल्डर दोस्त के साथ जो सीएम के बिल्डर दोस्त है उनके साथ सीक्रेट मीटिंग्स करवा रहे थे जो मैंने एक्सपोज किए हैं और इसी में एक ऐसा डील हुआ है कि पहले क्लब हाउस होने वाला था फिर ये प्लान जो है ये जगह जो है ट्राइफर है हमारा विरोध कंस्ट्रक्शन को है भले वो ऑन ग्राउंड हो या अंडरग्राउंड हो जो जगह है वैसे के वैसे रहे आरडब्ल्यू आर टी सी को अगर जगह चाहिए लीज चाहिए तो उन्होंने पूरे सारे जो ड्यूज है पेनल्टीज है वो भर के पूरे जमीन की लीज ले लेकेशन चलेगा नहीं बिल्कुल हम तो डिस्टर्ब करेंगे मैंने आपको कल ही प्रॉमिस किया था की डागोस में सर्दी काफी है ठंडी हवा एंजॉय करने सीएम साहब गए इंडिगल सी एम वापस आने पर हवा गर्म करेंगे तो यही बात है डेगोस के दौरे पर पिछले साल भी अगर आपने देखा होगा तो अट्ठाईस घंटों में चालीस करोड़ का खर्चा हुआ है इस बार चालीस ये आंकड़ा बहुत जरूरी उनके लिए चालीस लोगों को साथ में लेके गए है इनमें से एनडीए .E का पोलिटिकल क्लियरेंस कितने लोगों को पता नहीं क्योंकि तो काफी सारे लोग अभी अभी दिख रहे हैं कोई फोटोज डाल रहे हैं कोई सेल्फी डाल रहे हैं ये सारे तो लोग है जो लोग हैं जो नॉन ऑफिशियल लोग हैं वो अभी डेलीगेशन में देख रहे हैं एक एमपी है एक, एक फॉर्मर एम है जो कभी 10 साल पहले एमपी हुआ करते थे उनका वहां क्या रोल था किसी को पता नहीं है जो एमएमआरडी के चार लोग हैं महापीठ के आठ है नौ लोग हैं उनका वहां क्या रोल है इतने लोगों का मैं समझ सकता हूँ कि हर एक जो डिपार्टमेंट है उससे एक अफसर और कोई दो तीन अधिकारी जाए लेकिन यही बात है कि नौ नौ दस दस लोग लेके गए हैं लेकिन अपने जो मित्र पक्ष है उनमें से एक भी कोई लेके जा नहीं पाए कौन सी बात हुई जो करार करने थे वो यहाँ भी हो सकता है डेहोस एक ऐसी जगह है जहां अन्य सारे जो लोग हैं तथ्य हैं उनसे मिलते हो बातचीत करते हो ऐसे सिर्फ करार करने हो तो महाराष्ट्र में भी हो सकते थे सिर्फ ठंडी हवा जैसे वो गुवाहाटी गए थे क्या झाड़ी डोंगर सब एंजॉय करने के लिए वैसे है तो का ही राजकीय तुम्हें रखा था <स्थागी। <स्थागी। के थी थी। ये तो आपको हर दिन पता चलता है हमसे पहले आपको भी पता चलता है क्योंकि जैसे ही उनकी मंडली आ जाती है महाराष्ट्र में सभी को पता चलता है जी तो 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 आगे तारा तारा आता महाराष्ट्री का कहत नहीं स्वतः मजा कर गोष्टी है जिथे काम हो यह हाथ वरा ने का ही नहीं प्रधानमंत्री नहीं लेकिन मुझे लगता है एक ही बात है कि उनसे उनसे बढ़कर ये पोस्ट कैसी हो सकती है कि कोई तो एक वंशवाद में जो चिल्लाने वाले लोग हैं तो उनकी पोस्ट तो महायुनिट पे प्रधानमंत्री जी पे मैं कभी कुछ बोलता नहीं लेकिन आज जो पोस्ट है मुझे किसी बात का है कि एक पहले ऐसे कौन सा देश है जो डायरेक्टली एमपी के साथ ऐसे करार करता है और कौन से एमपी ऐसे है जिनको पो पोलिटिकल मिला क्लियरेंस मिला हो कि चार या पांच म्युनिसिपल कमिश्नर हमारे एक डीएमसी से एम सी लेके गए ठाणे म्युनिसिपल कमिश्नर है के है, के, है, के कोई है ये सारे लोग एमएमआर को लेके कैसे जा सकते हैं और ये तो एक मंत्री जाना चाहिए इसमें नक्कीच पण त्याच्यात अजून एक विचार करा की यांच्या सभेसाठी जसं दसऱ्याची सभा झाली होती जो काही सर्कस त्यांची झाली होती त्याच्यात साठ लाखाचा खर्च हा मुंबई महानगरपालिकेने दिला म्हणजे पक्षाचा कार्यक्रम आणि मुंबई नगर महानगरपालिका पैसे भरतोय म्हणजे तुम्ही आम्ही त्यांच्या सर्कससाठी पैसे भरतोय हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवतोय धन्यवाद